जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत निष्काळजीपणा. मराठवाड्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मूलभूत सुविधांकडे गंभीर दुर्लक्ष होत असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं आहे. लाखो रुपये खर्च करून नागरिक तसेच बाहेरगावून येणारे शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी उभारण्यात आलेली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सध्या पूर्णपणे भग्न आणि भंगार अवस्थेत पडून आहे. या समस्येकडे जालन्याचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी व्यापारी व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. बाजार समिती परिसरात बांधण्यात आलेले सार्वजनिक पेयजल केंद्र अनेक दिवसापासून वापरात नसल्याचे दिसून येते. लाखो रुपयाचा खर्च करून उभारलेली ही सुविधा देखभाली अभावी पडझड अवस्थेत असून त्याचा कोणालाही उपयोग होत नाही. परिणामी व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याची तक्रार आहे. याच परिसरात व्यापाऱ्यांसाठी व खेड्यापाड्यातून येणाऱ्या नागरिकांसाठी उभारलेले शौचालय सध्या कार्यरत असले तरी त्याचे सांडपाणी सेफ्टी टँकमध्ये न सोडता थेट मागील मोकळ्या प्लॉटमध्ये सोडण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे या संपूर्ण भागात मलमूत्र व सांडपाणी साचून तीव्र दुर्गंधी पसरली आहे. कित्येक महिन्यापासून सांडपाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्यामुळे डास आणि मच्छरांची उत्पत्ती वाढली असून साथीच्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. दररोज येणाऱ्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना या परिस्थितीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. काही व्यापाऱ्यांनी खाजगीत नाराजी व्यक्त करत सांगितले की एवढ्या मोठ्या बाजार समितीत मूलभूत सुविधा पुरवता येत नसतील तर लाखो रुपयाचा खर्च नेमकं कशासाठी केला? तर काही नागरिकांनी असा सवाल उपस्थित केला की अधिकारी भल्या मोठ्या कार्यालयात एसीमध्ये बसून कारभार हाकत असताना इतकी गंभीर समस्या त्यांच्या लक्षात येत नाही का? मराठवाड्यातील मोठी आणि अग्रगण्य बाजार समिती म्हणून ओळख असलेल्या या ठिकाणी परजिल्ह्यातून व्यापारी खरेदी विक्रीसाठी येतात. अशा परिस्थितीत सुविधांबाबतचा हलगर्जीपणा अधिकाऱ्यांना शोभणारा नसल्याची टीका होत आहे. भरमसाठ पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांनी व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे लक्ष न दिल्यास याचा पाठपुरावा नेमका कोणाकडे करायचा, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान बाजार समिती प्रशासनाने तातडीने सार्वजनिक पेयजल केंद्र दुरुस्त करून पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करावी, तसेच शौचालयाच्या सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावून परिसर स्वच्छ करावा, अशी मागणी जोर धरत आहे.